नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आळूच्या पानाची एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला तेलकट खायचं नसतं, पण ह्याचे पोषक गुणधर्म आपल्या पोटात तर गेले पाहिजे, त्यासाठी एक आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर आळूची पाने स्वच्छ धुवून घ्यायची, अशी त्यांची साल जी देठांची साल असते ती काढून घ्यायची आणि सगळी स्वच्छ करून झाल्याच्यानंतर आपण ती बारीक बारीक चिरून घ्यायची. तर तर ही बघा, ही लाल प्रकारची साल असते ना, ती अशी काढून घ्यायची. ही स्वच्छ करून घेतल्यानंतर अशी बारीक बारीक चिरून घ्यायची. तर आता आयुर्वेदानुसार आळूची पाने खूप पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात. ती वात, कफ आणि पित्त दोष का असतात ना, ते शांत करतात. त्याचबरोबर अशक्तपणाही दूर करतात, रक्त वाढवतात, रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, रक्तातील साखर नियंत्रित ठेवतात. आणि आळूच्या पानामध्ये, ह्या पानामध्ये काय व्हिटॅमिन ए, बी आणि सी, त्याचबरोबर कॅल्शियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. म्हणून ही काय खूप परिपूर्ण अशा पोषक तत्वांनी भरलेली आहेत. त्यामुळे माझी आजी तर सांगायची की निदान वर्षातून एकदा तरी ही भाजी खाल्ली जावे, का त्यामुळे पोटही आपलं साफ होतं. परंतु ही भाजी खाल्ल्यानंतर आपल्याला तोंडाला इतकी चव येते की आपल्याला ती वारंवार खावीशी वाटते. हे बघा, अशा प्रकारे आपण भाजी मस्त पानं ती चिरून घेतलेली आहेत आणि शांत स्वच्छ केल्यानंतर आपण ती अशी गॅसवरती शिजवायला ठेवायची आहेत. आता ती पाणी ओतून अशी शिजवायला ठेवू. आता सकाळच्याच पारी आम्ही घेतल्यामुळं हे असा पूजा झाली आणि नंतर लगेचच भाजी करायला घेतलेली आहे. भाजी शिजून झाल्यानंतर अशी गरम अस गरमच आहे बघा आता. तर ते पण बाजूला एका डिशमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि ते पण थोड्या वेळाने आपण थंड झाल्यानंतर अशी मिक्सरला बारीक करून घ्यायची. पूर्वीच्या काळी काही मिक्सर नव्हते, त्यामुळे लोक काय करायचे, रवीनी अशी पूर्ण अशी बारीक स्मॅश करून घ्यायची. आता ही मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे थंड झाल्यानंतर. आणि बघा आता तोपर्यंत आपण कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तोपर्यंत लसूण आणि जिरे मोहरीची फोडणीची आपण टेचून घेतलेलं पण आहे. तेल गरम करत झालेलं आहे. त्यामध्ये जिरं मोहरी आणि एकदम साध्या पद्धतीने केली ना अगदी तरी छान मस्त चविष्ट लागते. त्यामध्ये जिरं मोहरी आणि काही दुसरं मसाले मसाले काही टाकत बसायचं नाही. लसूण आणि थोडीशी मिरची याची फोडणी अशी परतून घ्यायची आणि तेलामध्ये छान परतली की तोपर्यंत ते जो आपण भाजीचा गर काढलेला होता तो मिक्सरला मी फिरवून घेतलेला आहे. आणि बघा तो तेलामध्ये परतून घेतला. हिरवागार अशी हिर गार पण परतून घेतल्यानंतर थोडं पाणी टाकलेलं आहे आणि पण भाजी शिजायला ठेवली. ऑलरेडी पहिली शिजलेलीच आहे, परंतु नंतर थोडीशी उकळी एक काढून घ्यायची. आणि अगोदरच शिजताना काही लोक डाळी वगैरे टाकतात, पण मी अगोदर नाही टाकत, कारण मिक्सरला घेतल्यानंतर ती फिरवून पूर्ण जाते. नंतर आपण थोडी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, थोडे शेंगदाणे आणि थोडंसं डाळ असं मिक्स करून टाकायचं. एक उकळी आणून द्यायची अशी आणि छान मस्तपैकी उकळी आली नंतर भाजी शिजल्यानंतर मस्त तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, सकाळी सूप म्हणून खाऊ शकता किंवा भात आणि भाजी तर एकदम छान लागते, भाताबरोबरही खाऊ शकता किंवा जेवणातही खाऊ शकतात. आज सकाळी आम्ही आज आमच्या दाद्याला नाश्त्याला काही नव्हतं, त्यामुळे मी भाजी आणि भाकरीच नाश्त्याला त्याला देणार आहे. एकीकडे तोपर्यंत आपल्या भाकरी पण चाललेल्या आहेत. ज्वारीची गरम गरम भाकरी तयार झालेली आहे. आणि आता आमच्या दाद्याला नाश्त्याला हीच भाजी आणि भाकरी देणार आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आळूची भाजी निदान वर्षातून एकदा तरी खाल्लीच गेली पाहिजे अशी माझी आजी नेहमी सांगायची. आणि भाजी भाकरी आमचा दाद्या खायला बसलेला आहे. आणि आज तर एक गंमतच झालेली ही, भाजी भाकरी खाऊन त्यांना असा इतका जोर आला की खाल्ल्याच्या नंतर त्यांनी व्यायामाला सुरुवात केली. बघा आमचा दाद्या कसा व्यायाम करायला लागलाय. आता खाऊन त्याला व्यायाम करायला जमत नव्हतं आणि असा हसून हसून घेत होता अगोदर, मग हे करत होता. तर दोघा बापलेकांनी खाल्ल्याच्या नंतर बघा कसे त्यांना जोर आलाय भाजी खाऊन खाऊन आणि व्यायाम मग करायला सुरुवात केलेली.